एका गावात एक गरीब आजी राहत होती. आजीची एक चहाची टपरी होती. तिच्या टपरीवर साधू चहा प्यायला येत असे. आजी सर्व साधूंना रोज मोफत चहा पाजत असे. एके दिवशी आजी खूप रडत होती. तेवढ्यात तिथे एक साधू आले. साधूंनी विचारले, काय झालं आजीबाई, तुम्ही का रडताय? आजी म्हणाली, इतक्या वर्षापासून मी चहा विकते, साधू संतांची सेवा करते, पण तरीही माझी गरिबी काही कमी झाली नाही. आजीने साधूंचे पाय धरले व म्हणाली की बाबा, असं काहीतरी करा की माझी गरिबी दूर होईल. साधूला आजीची दया आली. त्यांनी आजीला एक मडके दिले आणि म्हणाले, हे मडके तुझी गरिबी दूर करेल. या मडक्यात तू जे काही टाकशील ते दुप्पट, चौपट तर अगदी शंभर पट होईल. हो, पण एक गोष्ट लक्षात ठेव, या मडक्यात कधीच पैसे टाकू नको. आजीला मडके मिळताच आजी खूप आनंदी झाली. तिने सर्वात पहिले त्या मडक्यात थोडे दूध टाकून पाहिले आणि पाहता पाहता ते मडके दुधाने भरून गेले. हळूहळू आजीने त्या मडक्यात वेगवेगळ्या गोष्टी टाकायला सुरुवात केली. आजी मडक्यात जे काही टाकायची ते मडके त्या वस्तूने भरून जायचे. एके दिवस आजीच्या मनात लालच आला. तिला वाटले, या मडक्यात पैसे टाकून बघूया. आजीने एक नोट मडक्यात टाकली आणि क्षणातच ते मडके नोटांनी भरून गेले. आजीचा आनंद गगनात मावेनासा झाला. तिला वाटलं की साधू खोटे बोलत होते, कदाचित त्यांना मी श्रीमंत व्हावी असे वाटत नसेल. आजीने लगेच ते पैसे एका गोणीत भरले आणि थेट बँकेत गेली. जेव्हा ती पैसे बँकेत जमा करू लागली तेव्हा बँक कर्मचारी आश्चर्यचकित झाला. त्यांनी ताबडतोब पोलिसांना फोन करून बोलावले आणि पोलिसांनी आजीला अटक केले. म्हणून एखादी वस्तू आपल्याकडे नसल्यावर जास्त संयम पाळायची गरज नसते. जेव्हा ती वस्तू आपल्याकडे येते तेव्हा येते.